शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता या ठिकाणी आपल्याला आता काही काही झाडावर आपल्याला थोडाफार प्रमाणात तुडतुडं ही तुडतुड्याचा अटॅक आलेला आहे आणि अशा प्रकारे मावा तुडतुडे काळा मावा हा बऱ्याच शेतकऱ्यांच्या कापस कापूस पिकावर आलेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी फवारणी कोणती घ्यायची आहे? ज्या शेतकऱ्यांनी सर्वप्रथम या ठिकाणी पहिल्या फवारणीमध्ये कॉन्फिडॉरचा वापर केलेला आहे ते दुसऱ्या फवारणीमध्ये उलालाचा वापर करू शकता. त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीच्या फवाऱ्यामध्ये उलालाचा वापर केलेला असेल त्यांना जर त्या ठिकाणी त्यांचा कापूस तर चाळीस ते साठ दिवसाच्या दरम्यान जर असेल तर आपण या ठिकाणी जो फवारणी घेत आहोत, आपला प्लॉट बावन्न दिवसाचा आहे आणि ही आपली दुसरी फवारणी आहे. पहिल्या फवारणीमध्ये आपण उलालाचा वापर केलेला होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला दीर्घकाळ या ठिकाणी रिझल्ट बघायला मिळाला. त्यामुळे आपल्या याच्यावर या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात तुडतुडे व या ठिकाणी माव्याचा प्रादुर्भाव आहे. त्यामुळे आपण ह्या फवारणीमध्ये हे बघू शकता या ठिकाणी ॲसिफेट पंच्याहत्तर पर्सेंट आणि त्या ठिकाणी थायमेथिक्झॉन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन घटक असलेलं या ठिकाणी अलिका हे वापरत आहोत. याचं जे प्रमाण आहे ते पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला वीस एम एलपर्यंत या ठिकाणी घेऊ शकतो आणि ॲसिफेटचं प्रमाण हे आपल्याला पंचवीस ते तीस ग्रॅम या ठिकाणी पंधरा लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपली उंची चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे आणि पाऊस पण सतत पडलेला आहे, त्यामुळे आपण बुरशीनाशक घेत आहोत. या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचा कापूस लहान आहे त्यांना फार आवश्यकता नाही, परंतु तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्याचबरोबर पावसाळा वातावरण असल्यामुळे आपण स्टिकरचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये आपण सिलिकॉन बेस्ड स्टिकर हे या ठिकाणी घेतलेलं आहे आणि ते नक्की घ्या, कारण की त्याचा पाऊस जर आला नंतर तर त्याचा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी मिळेल आणि आपलं औषध हे वाया जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही आपण या ठिकाणी आपण दुसरी फवारणी घेत आहोत. याच्यामध्ये आपल्याला कोणतंही टॉनिक आपण घेणार नाहीत, कारण की आपण प्रत्येक वर्षी या ठिकाणी कोणतंही टॉनिक वापरत सहसा वापरत नाहीत आणि फारच आवश्यकता असल्यास त्या ठिकाणी आपण घेत असतो, परंतु आपण यावर्षी आपल्याला आवश्यकता वाटली नाही त्यामुळे आपण या ठिकाणी घेतलेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता पुढील नियोजन करताना ही फवारणी झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना ही औषधं अवेलेबल होत नाहीत त्यांनी दुसरी पण कंट हीच कंटेंट असलेले औषध वापरू शकता किंवा ज्या शेतकऱ्यांना परत उलालाच घ्यायचा आहे त्यांनी देखील तो त्या ठिकाणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आता पुढील फवारणी ही खूप महत्त्वाची असते, त्यामुळं या फवारणीनंतर आपल्याला ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये अटॅक होईल त्यावेळेस फवारणी घ्यायची आहे आणि ही आपली घनलागवड पद्धत आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी पहिल्या जे ज्या पहिल्या दोन वेचण्या होतात या ठिकाणी त्या वेचण्यामध्येच आपण पूर्ण उत्पादन घेण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की आपण याच्यामध्ये फरदड घेत नाही. त्यामुळे आपल्याला हे जे फुले व बोंडं आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत. सध्याची कंडिशन ही खूपच या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे. आता या ठिकाणी पात्याला फुलाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपण फवारणी नियोजन योग्य पद्धतीने करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट देखील करू शकता. धन्यवाद.